आज माझ्यासाठी टिफिन बनवणे म्हणजे एका टास्कपेक्षा कमी नव्हतं. कधी कधी सकाळच्या घाईचा वेळ असतो, पण टिफिन कॉम्प्रोमाइज नाही करता येत. आजचा टिफिन झटपट, पौष्टिक आणि टेस्टी, अगदी परफेक्ट टिफिन आहे. फक्त 25 मिनिटात मी हा सर्व टिफिन रेडी केला आहे. तर आज मी ओल्या शेंगदाण्याचा चाट, गवारीच्या शेंगाची भाजी, एक स्वीट खीर आणि Chapati एवढंच बनवायचं ठरवलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता, सायशा माझी हेल्प करते काम वाढून ठेवण्याचं. सगळ्यात पहिले कढईत तेल घ्यायचं, त्यात मोहरी, अद्रक, लसूण पेस्ट टाकून एक कट केलेला कांदा टाकून छान फ्राय करायचं आहे. मग त्यात धुवून निवडून घेतलेली गवार घालायची, मग याला पण छान फ्राय करायचं आहे. मग यात इथं मी फक्त 2च मसाले टाकते, घरचं काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला, प्रत्येकी एक एक चमचा आणि चवीपुरतं मीठ पण ॲड करायचं. हे सर्व छान मिक्स करून छान फ्राय करायचं. आता फक्त अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि 2 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचे. बस एवढंच. भाजी झाकून फक्त 5 मिनिट शिजवायची आहे आणि त्यानंतर मग मी तुम्हाला भाजी शिजल्यानंतर दाखवेल. आवडत असेल तर एक टोमॅटो पण तुम्ही ॲड करू शकता या भाजीमध्ये, पण मी नाही आहे केलेला. आता चाट बनवूयात. त्यासाठी मी शेंगा फोडून ओले शेंगदाणे काढून ते शिजवायला ठेवले होते पाणी टाकून. आता हे छान मऊ शिजलेत, शेंगदाणे बाउलमध्ये काढून घेते. मी शिजताना टाकलेलं पाणी सगळं त्यातच आटवून घेतलेलं आहे. आता हे छान थंड करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये थोडंसं थंड झालं की बारीक कट केलेला टोमॅटो आणि बारीक कट केलेला कांदा टाकायचा. किंचितसं लाल तिखट टाकायचं, आवडत असेल तर, नाही टाकलं तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ, आवडीप्रमाणे चाट मसाला टाकायचा. मग कोथिंबीर टाकायची आणि फक्त 1 चमचा तेल टाकायचं आहे. हे ऑप्शनल आहे तेल, मी इथं शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे. सर्व चाट छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथं 2 थेंब लिंबू पिळलं तरी चालेल, पण मी नाही आहे इथं ॲड केलेलं लिंबू. आता हा चाट छान मिक्स करून घ्यायचा आहे. झाला चाट तर रेडी आहे. आता खीर बनवूयात. आता मी बारीक शेवयाची आणि कस्टर्डची खीर बनवते. त्यासाठी 4 चमचे तूप कढईत घेऊन त्यात काळे पिवळे मनुके टाकून ते फुलेपर्यंत फ्राय करून नंतर ते काढून घ्यायचेत. आता उरलेल्या तुपात छान शेवया फ्राय करायच्यात. शेवया थोडंसं लालसर कलरवर फ्राय झाल्या की मग दूध ॲड करायचे आणि एक उकळी काढायची आहे. तुम्ही फुल फॅट मिल्क घेऊ शकता, पण मी आज इथं गाईचं दूध घेतलेलं आहे. एक बाऊलभर मी दूध इथं ॲड केलेलं आहे. इथं मी 1.5 चमचा कस्टर्ड पावडर त्यात ॲड करते. कस्टर्ड पावडर बाऊलमध्ये घेऊन त्यात थोडंसं गरम दूध ॲड करून मिक्स करून मग ती खीरमध्ये टाकायची, जेणेकरून त्यात लम्स होऊ नये. हवं असेल तर मिल्क पावडर 2 चमचे ॲड करू शकता, पण मी विसरले ॲड करायची. आता यात हवी तेवढी साखर घालायची. मी 4 चमचे म्हणजे खूपच कमी टाकली आहे, पण आमच्यासाठी ती ओके आहे. आता तळलेले मनुके आणि काही बदाम आणि काजूचे स्लायसेस करून टाकायचे आहेत. आणि इथे माझी खीर पण रेडी आहे. एकदम झटपट बनते आणि चवीला खरंच खूप छान लागते ही खीर. आता इथे तुम्ही गवारीच्या शेंगाची भाजी पाहू शकता, एकदम छान झालेली आहे. खरंच गवारीची अशी भाजी खूप झटपट बनते आणि ज्यावेळेस आपल्याकडे टाईम नसेल त्यावेळेससाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. उरलेली गोष्ट म्हणजे चपात्या, त्या मी इथं सर्व करून घेते. आज मी भात नाही बनवला कारण तेवढा वेळ नव्हता आणि त्याऐवजी खीर बनवली, कारण ही झटपट पण होते आणि रोज भात खातोच आपण, तेवढीच भाताला थोडीशी रेस्ट आज. आता चपात्या पण रेडी झाल्या आणि आता इथे मी टिफिन पॅक करते. गरम गरम चपात्या, शेंगदाण्याचा चाट आणि मस्त अशी गवारीची शेंगाची भाजी आणि बारीक शेवयाची आणि कस्टर्डची खीर. तर असा आजचा माझा टिफिन आहे. तुम्ही पाहू शकता हा टिफिन खूप हेल्दी पण आहे आणि झटपट पण होणार आहे. अगदी 25 मिनिटात मी हा रेडी केला होता, कारण माझ्याकडे सकाळी कसलाच वेळ नसल्याने मला हा लवकर करणं खूप गरजेचं होतं. तर तुम्हाला माझ्या आजच्या सर्व रेसिपी कशा वाटल्या आणि तुम्ही जर ह्या रेसिपी घरी ट्राय केल्या तर कमेंटमध्ये मला सांगा कशा बनल्या. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, खरंच जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. भेटूयात अशाच छान छान रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एन्जॉय.